कोल्हापुरात जिल्हा परिषद शिक्षकांची बदलीसाठी बोगसगिरी कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आधार प्रमाणपत्रांचा घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे जिल्हा परिषदेकडील तब्बल यात समावेश असून खोटी प्रमाणपत्रे सादर करणाऱ्या चार शिक्षकांना प्रशासनाने तात्काळ निलंबित केला आहे उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सुरू आहे शिक्षकांकडूनच झालेल्या या फसवणुकीमुळे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे आपला अठरा जून दोन हजार चोवीस लागून निर्णय आहे ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत बदल ऑनलाईन जिल्ह्यात बदल्यांमध्ये संवर्ग एक कॅटेगरी आहे संवर्ग एक मध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचे साऊस दिव्यांग आहेत किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड त्यांचे पाऊस असतील अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो दिला जातो त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळते त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी युडीआयडी कार्ड जे आहे जे दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं ते युडीआय कार्ड आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी समोर एकचा लाभ घेतला होता ह्या तीनशे छप्पन लोकांचं रिव्हेरिफिकेशन साठी ते प्रस्ताव आम्ही सीपीआर ला पाठवले होते मग सीपीआर सी त्यांचे जे एच होते दिव्यांग सेफ्टी ते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की जेवढ्या तीनशे छप्पन लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्केशन उदाहरणार्थ जसं की डी ब्लाइंड असतील तर ब्लाइंड सेल त्यांचा वेगळा असतो त्यांचा वेगळा असतो तुम्ही दररोज दहा लोक त्याच्या पद्धतीनं आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा मग त्याच्यामध्ये आम्हाला माहिती होतं की थोडा वेळ जाणार आहे पण म्हटलं हरकत नाही आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल त्या पद्धतीने आम्ही शेड्यूल तयार करून दिलो होतो आमच्या ह्या तीनशे लोकांना त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर झाले हो होते तर माझ्या सिव सरांशी आणि आमच्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं माणसं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली कुठे बाहेर गेली काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती या सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एग्झांपल आता दोन लोक आम्हाला अशा लक्ष्य झाले की ऑलरेडी माहित झाले त्यामुळे त्यांचा समजा काही इशू नाही तो काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीम द्वारे त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवल रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला होता पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत किंवा काही मंडळी असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सब सबमिट केले नव्हते मग चार लोक आम्हाला त्या सत्राच्या यादीचे लक्षात आले होते त्या चार लोकांना आम्ही घेतले अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते ह्या तीनशे छप्पन्न पैकी तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत आणि ह्या तीनशे पंचावन्न पैकी आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाउंड म्हणजे व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असा फिगर आलेला आहे आता व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असल्यामुळे काही इश्यू नाहीये आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अबसेंट होते किंवा पेपर नॉट सबमिट सबमिटेड त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतलेले आहे आता बाकीचे अजून एक दोन कॅटेगरी अशी आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट त्यांचे जा बेहरा टेस्ट आहे म्हणजे जे बहिरेपणा आहे बहिरेपणाचा ज्यांनी क्लेम केलेला आहे त्यांचे एक ऍडव्हान्स टेस्ट आहे त्या टेस्ट साठी त्या लो, चार लोकांना पाठवलेले हो आहेत आणि समथिंग पुढे तसून हॉस्पिटलला आणि हॉस्पिटल ला जे, जे रेफर केलेले आहेत असे पंधरा लोक आहेत ते नेक्स्ट लेवलला तपासणीसाठी रेफर केलेले आहेत त्यामुळे त्यांच्या रिपोर्ट अवेटेड आहेत रिपोर्ट अवेटेड असल्यामुळे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करणार नाही पण आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की यू -डी कार्ड डीअक्टिवेटेड -डी -डी यू सर्टिफिकेट सरेंडर नो रेकॉर्ड फाउंड ऑन यु त्यानंतर वेरी हायड अँड फाऊंड इन करेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत आता ह्या ज्या टाळ कॅटेगरी सांगितलं की ज्यांचं इनकरेक्ट सापडले ज्यांचं डिएक्टिवेटेड आहे ज्यांचं सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड फाऊंड नाहीये आहे किंवा रेकॉर्ड मॅच होत नाही असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सीपीआर मधलं वैद्यकीय मंडळाचे आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार आहोत आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहेत नैसर्गिक न्यायतत्वानुसार लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो त्यामुळे आज जाईल त्यांना आम्ही करण्याची देऊ आमच्या रेकॉर्ड वर हे आले याच्याबाबत तुमचं काही मत आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी जाईल त्यांनी त्याची बाजू मांडल्या नंतर त्यांचा फुलाचा समाधान असेल तर ओके फुलाचं समाधान समाधानकारक नसेल तर मात्र मग पुढच्या सगळ्या प्रकारचे अच्छा होते तर निलंबन होईल. गरज लागली तर गुन्हा दाखल होईल. गरज लागली तर त्यांचं जे काही कार्ड कॅन्सल करण्यासाठी सुद्धा पत्र केला जाईल. दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्र व्यवहार केला जाईल. आरडीडी विभागाकडे पत्र व्यवहार केला जाईल. इव्हन अगदी गरज निर्माण झाली तर आपला आर टी ऍक्ट आहे. आर टी ऍक्ट मध्ये प्रोव्हिजन आहे पिनल प्रोव्हिजन, कलम एक्क्यानव. त्या प्रोव्हिजन नुसार सुद्धा गरजेनुसार म्हणजे आमचे नोटीस चा आमचा मजकूर असाच आहे, की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे सांगितलं म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला सांगू त्या मध्ये करावा आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केलेली आहे कायदेशीर कार्यवाही ऍक्ट मध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन असतील या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजन आमचा ऍक्शन प्लॅन तयार